नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सगळीकडेच नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपण अगदी आनंदात उत्साहात देवीचं स्वागत केलेलं आहे आणि सर्वांनीच घटस्थापनासुद्धा केलेली असेल किंवा कोणी अखंड दिवा लावत असेल किंवा देवीच्या वेगवेगळ्या ज्या सेवा असतात त्या तुम्ही नक्कीच करत असणार आहे. कारण देवीला या नऊ दिवस आपण प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करत असतो. देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. नऊ दिवस हा जो उत्सव आहे तो आनंदात साजरा केला जातो आणि आपण या नऊ दिवसाच्या काळात देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करत असतो, उपवास करत असतो आणि अनेक काही ज्या सेवा आहेत त्या सर्व करत असतो. आणि त्याचप्रमाणे देवीची जी नऊ रूपे आहे त्या नऊ रूपांना प्रसन्न करण्यासाठी आपण रोज वेगवेगळे म्हणजे त्या देवींना आवडणारे नैवेद्य देखील दाखवत असतो. देवींना घटाला नऊ दिवस रोज वेगवेगळी माळ करत असतो. तर अशा पद्धतीच्या अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या सेवा आपण नवरात्राच्या ह्या पावन पवित्र दिवसांमध्ये करत असतो. परंतु जर आपल्याला कळलं की आपल्या राशीनुसार आपण देवीची या दिवशी ही सेवा करू शकतो तर किती छान. तर तेच आज आपण पाहणार आहोत की आपल्या राशीनुसार म्हणजे ज्या बारा राशी असतात त्या राशीनुसार आपण देवीची कशी सेवा केली पाहिजे, कोणती सेवा केली पाहिजे तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तसं तर भक्ती आणि भाव हा जास्त महत्त्वाचा असतो, आपण देवीला काय अर्पण करतो किंवा काय देतो त्यापेक्षाही. परंतु तरीही आपल्याला जर देवीचे जास्त आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असते असतील किंवा मग देवीची आपल्याला नेहमी आपल्यावर कृपा राहावी, देवीचं एक संरक्षण कवच आपल्या भोवती निर्माण व्हावं यासाठी जर आपल्याला प्रयत्न करायचे असतील तर आपल्याला देखील काहीतरी करणे गरजेचेच आहे. आणि म्हणून राशीनुसार नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला आपण काही जर खास आणि शुभ अशा वस्तू जर आपण अर्पण केल्या तर माता राणीचा आपल्याला विशेष आशीर्वाद मिळतो आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती येते. आणि म्हणून आज आपण आपल्या राशीनुसार दुर्गा देवीला कोणत्या वस्तू आपण अर्पण केल्या पाहिजे तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि अतिशय सोप्या आणि सहज मिळणाऱ्या ह्या वस्तू आहेत, त्यामुळे कोणीही अगदी कोणीही हा जो ही जी सेवा आहे ती करू शकतं. चला तर मग पाहूया की आपल्या राशीनुसार आपण देवीला कोणत्या वस्तू अर्पण करावा व कराव्यात किंवा कुठली सेवा करावी. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनसुद्धा तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी सणांची, संस्कृतीशी आणि परंपरेशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमी येत असतात. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. तर मंडळी, नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये दुर्गा माते की जय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया की तुमच्या राशीनुसार तुम्ही देवीची कोणती सेवा करू शकता किंवा तुम्ही कुठली गोष्ट देवीला अर्पण करू शकता. सर्वात पहिली बारा राशींमधली सर्वात पहिली रास म्हणजेच मेष रास. मेष राशीच्या लोकांना शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करायचे जर असेल तर त्यांनी देवीला लाल फुले अर्पण करावीत किंवा फुलाशिवाय तुम्ही लाल रंगाचे कपडेसुद्धा देवीला अर्पण करू शकतात, ते देखील शुभ मानलं जातं. त्यानंतरची रास म्हणजेच वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीला पांढऱ्या रंगाची फुले जर अर्पण केली तर त्यांच्या सर्व समस्यांपासून त्यांना मुक्ती मिळू शकते. त्यानंतरची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी दुर्गा देवीला जास्वंदीची फुले अर्पण करणे हे शुभ मानलं जाईल. यामुळे तुम्हाला आईचा विशेष आशीर्वाद जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर तुम्ही आईला दुर्गा देवीला जास्वंदीची फुले अर्पण करू शकता, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम राहील. त्यानंतरची रास आहे कर्क रास. नवरात्रीच्या काळात कर्क राशीचे लोक देवीला पांढरे चंदन किंवा मोत्यांची माळ अर्पण करू शकतात. यामुळे काय होईल तर प्रलंबित काम पूर्ण होईल, जे काम तुमचं खूप दिवसांपासून अडकलेलं आहे ते पूर्ण होईल आणि तसंच तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल. त्यानंतरची रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांना जीवनात वारंवार जर समजा अडथळे येत असतील तर त्यांनी देवीला जास्वंदीचे फूल अर्पण करावे, त्यांच्या जीवनात येणारे सर्व अडथळे दूर होऊ शकतात. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये देवी दुर्गाला हिरव्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होतात. त्यानंतर तूळ रास. जीवनात नेहमी आनंदी राहण्यासाठी तूळ राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे.
त्यानंतर वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांना दुर्गा देवीला जर प्रसन्न करायचे असेल तर त्यांनी देवीला लाल रंगाची चुनरी किंवा लाल रंगाची साडी अर्पण करावी. असे केल्याने काय होईल तर तुमच्या आयुष्यात वारंवार येणाऱ्या समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होतील. त्यानंतर धनु. धनु राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला हळदीची माळ अर्पण करावी. यासोबतच मंदिरात धार्मिक ग्रंथसुद्धा तुम्ही दान करू शकता, ते देखील शुभ मानलं जातं. त्यानंतर मकर. नवरात्रीच्या काळात मकर राशीच्या लोकांनी देवी दुर्गाला हरभरे अर्पण करावेत आणि त्यासोबत तुम्ही ते गरजू लोकांना देखील देऊ शकता किंवा गरजू लोकांना पैसे देखील तुम्ही दान करू शकता, ते सुद्धा शुभ मानलं जाईल. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला जास्वंदीचे किंवा चमेलीचे फूल अर्पण करावे. यामुळे तुम्हाला देवीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमच्या कुटुंबाच्या आनंदात सुद्धा वाढ होईल. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या लोकांनी दुर्गा देवीला झेंडू किंवा जास्वंदीचे फूल अर्पण करावेत. असे केल्याने देवी माता तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. मंडळी, नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काळात आपण वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या देवीला अर्पण करतच असतो. त्यामुळे तुम्ही एकदा तुमच्या राशीनुसार तुम्ही या गोष्टी अर्पण करून पहा, तुम्हाला निश्चितच याचा परिणाम जो आहे चांगला तो पाहायला मिळेलच. आणि कशी वाटली तुम्हाला ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. सर्वांना जय महाराष्ट्र.